नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड बैल बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती, जसं की खिल्लार खोंड बैलांची किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लारमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार गाय, खिल्लार बैल तसेच इतर शेळी, मेंढी, बोकड, याच्या गाईच्या पाड्या, म्हैस सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही माहिती अपडेट्स मिळू मिळून जातील. तसंच मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि आपण कोणत्या भागामधून हा व्हिडिओ पाहतात हे नक्की कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल माहिती. काय सांगली मग मित्रा किंमत? तेवीस हजार. किती महिन्याचं खोंड आहे? चार महिन्याचं आहे. बरं, ह्याची काय सांगताय ह्या खोंडाची? पंचवीस. त्याचं किती वय आहे?
ह्याचा चार महिने.
चार महिने. मागणी काय झाली का नाही? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचं.
राजेश गायकवाड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल मोबाईल.
एक्क्याऐंशी ऐंशी झिरो तीन एकोणतीस पंच्याऐंशी.
बरं, शेवट द्यायची काय होईल जोडीची?
हे वीस हजार द्यायला.
वीस हजारला, पलीकडचा अठरा हजारला. हां, मग काय सांगितलं कोणाची किंमत?
याची पन्नास सांगितले.
पन्नास हजार.
हम्म.
किती वय आहे आता?
वय दीड वर्षाचं आहे.
दात लावलं ना आता अजून.
आदत आहे.
मागणी काय झाली का नाही?
चाळीसला मागितला की.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
काय वर खाली आला तर देऊन टाकायचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेरा चौतीस चौदा.
गाव
शिवा शिवाजी डेरे, व वरकुटे मलवडे.
गाव कोणतं? और कुठे? मलवडे, माण तालुका.
हम्म. माण तालुका.
काय म्हणताय पांढऱ्याची किंमत?
चाळीस.
चाळीस. आणि त्या कोशाची पन्नास हजार.
हां.
पांढऱ्याचं वय किती आहे? पांढऱ्या खोंडाचं वय दहा महिने.
दहावा दहावा महिना.
आणि त्या कोशाचं आठ महिने वयाचं आहे. मागणी कुठं पण झाली आहे खोंडांची काय?
मागणी तिच्या पुढं मागतात की.
बरं, शेवट द्यायचे काय होतील मग?
करू थोडंफार इकडं तिकडं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रशांत बैराम पवार, खेडबोशे, अठ्ठ्याण्णव बावीस पासष्ट त्रेसष्ट पंच्याहत्तर.
बरं, घरगुती खोंड तुमची?
घरगुती शेतकरी.
याची काय दर?
किती सांगता किंमत? साठ हजार. किती महिन्याचा आहे?
ती सात महिन्याचा आहे.
सात महिने वयाचा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव अनिश बेंदगडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न.
बरं, स्वभावाला कसा आहे कोण काय?
आणि स्वभाव रागीट स्वभावाचा आहे.
बरं, शर्यतीला चालू शकतो का?
होय होय.
पस्तीस हजार रुपये. किती वयाचा खोंड आहे आता हे?
होंडा आहे पंधरा महिना.
पंधरा महिन्याचं. एकच आणलं आहे का?
एकच आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मोबाईल नंबर सांगा येत नाही आता, पण नंबरच काढायचा.
अनिश बेंदगुडे, कोळेगाव, सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न.
ते कोणाचा पलीकडचं?
आपलाच आहे.
त्याचं काय सांगतोय?
ते चाळीस.
चाळीस हजार. किती वयाचा आहे?
हे पंधरा महिन्याचा आहे.
पंधरा महिने वयाचा आहे.
हम्म.
किती सांगतो बाय किंमत? किंमत वीस हजार. किती किती महिन्याचं कोंड आहे?
आठ आठ महिना, आठ नऊ महिना.
आठ नऊ महिन्याचा आहे. शाळेला किती वेळ आहे? बरं, सुट्टीमुळे आता खोंड विकायला आहे. शर्यतीत नाद आहे का? कुठं जाऊ शर्यत बघायला? जायचं शर्यत बघायला. आपलं आहे बैल. काय म्हणता बैलाची किंमत?
म्हातारा आहे ते सांगते.
किती सांगतात किंमत?
अण्णा, किंमत सांगा.
किती म्हणता किंमत? पंचावन्न. दात लावलाय का? दुसरा आहे. शेती कामाला कसं आहे काय?
समजा का आम्हाला हल्लाय.
बरं, सगळ्या कामाला वापरलेला आहे. शांत स्वभावाचा आहे का?
हा,
स्वभाव कसा आहे बैलाचा?
धरा की तुम्ही.
बरं, शांत स्वभावाचा आहे म्हणायचं. किंमत
सत्तर हजार.
सत्तर हजार. दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा. शेती कामाला वापरलेला आहे याला. कोणाच काय सांगताय?
कुठल्या ह्या?
मधल्या पन्नास हजार.
पन्नास हजार.
किती किती महिन्याच कोंड आहे ती?
दहा अकरा महिन्याचा.
दहा अकरा महिने. बरं, तो पलीकडचा
त्याचं पन्नास हजार.
पन्नास हजार. त्याचं वय किती आहे?
ते बी तेवढंच आहे.
तेवढंच आहे. शेती कामाला वापरलेलं नाही अजून.
नाही नाही.
सांगितलं किमतीमध्ये कमी होणार का?
होणार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव नंदू अप्पा वाघ.
मोबाईल
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सातशे सत्तर.
गाव?
दिवड दिडवागवाडी, जिल्हा सातारा.
सातारा जिल्हा. काय म्हणता जोडीचं?
जोडीचं दीड लाख.
दीड लाख.
हां, जुळले ते आता कडदात करत.
बैल दाताला कसे आहेत? दोन्ही जोडी आहेत, कडत करतात.
हम्म.
शेती कामाला वापरलेले आहेत का?
सगळ्याला हाणलेले आहेत.
बर, ह्या जोडीचं का सांगताय?
ही सुट्टा आहे.
वेगळा आहे, एकटा. हां, ह्याचं का सांगताय?
हां, त्याचं पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसा आहे?
जुळला हे पण.
जुळलेला आहे.
हम्म.
शेती कामाला कसा आहे?
हाणलेला सगळ्यात चाललाय.
बरं, सगळ्या कामाला वापरलेला आहे.
सगळ्यात वापरला.
हे जोडी आहे काय?
ही जोड आहे.
बरं, जोडीचं काय म्हणताय?
त्यांचं दोनदा.
दोन लाख दहा हजार.
हम्म.
बैल दाताला कसे आहेत?
ही चौसा आहे आणि ही पण ही दुसरा आहे.
हा समोर चौसा आणि हा दुसरा. शेती कामाला वापरलेले आहेत.
हा, सगळ्यात हाणलेले.
बरं, या जोडीचं का सांगताय?
त्याचं दीड लाख. हे ही सुट्टा आहे.
एकटा. ह्याची किंमत किती?
त्याचं पंचावन्न.
ह्याचं पंचावन्न हजार रुपये.
हम्म.
दाताला कसा आहे?
सायदा ते
साधा ते. बरं, ह्याचं काय सांगताय?
त्याच दीड.
दीड लाख रुपये. एवढी किंमत काय वैशिष्ट्य याचं?
त्याला मागते तीच आता चालूला एकतीस पर्यंत.
बरं, कुठं वापरलेलं आहे त्याला काय? गाय गाय भरण्यासाठी वापरलं आहे काय?
सगळ्याला हाणलेला आहे. गाय वापरल्या. हा हा, शेती कामाला पण हाणला.
गायला वापरलेलं आहे आणि शेतीकामाला वापरलेलं आहे. एक तीसला मागतेत. शेवट सोडायचं काय मग?
सोडू की शेष पण.
बरं, ही जोड आपलीच आहे काय?
ती बी आपलीच आहे.
बरं, काय म्हणते जोडीचं?
ती सुट्टा आहे, ह्याचं पासष्ट.
पासष्ट हजार एकटा आहे.
हम्म.
दाताला कसा आहे?
जुळला ते पण.
जुळलेलं आहे. बरं, ही जोड आहे काय?
ही जोडा.
बरं, काय म्हणते जोडीचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. दाताला कसे आहेत बैल?
दाताला जुळले ते दोन्ही.
दोन्ही जुळले आहेत. बरं, तो शेवटचेच का सांगताय?
हम्म. ते सुट्टा आहे, त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला जुळलेलं आहे.
जुळला आहे ते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन चोपन्न एकवीस झिरो नऊ.
गाव?
येळापूर.
नाव?
अभिजित दादा चव्हाण.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये समोर आलं तर कमी होईल का?
होईल की कमी जास्त.
बरं, जी गुरु तुम्ही विकताय बैल, याची गॅरंटी?
हम्म. हम्म. सगळे आवताची गॅरंटी देऊ की.
बरं, सगळी गॅरंटी देऊन खरेदी करायचं.
सगळे गॅ हां, रिटर्न घेणार.
काय प्रॉब्लेम आला तर रिटर्न घेणार. ठीक आहे. हां, मग काय सांगितलं खोंडाची किंमत? किती म्हणता खोंडाचं?
पंच्याहत्तर.
एकटा आहे का का जोड आहे?
हा, एकटा एकटाच आहे.
बरं, पंच्याहत्तर. किती वयाचं आहे?
हे किती वय झालं? किती? नऊ महिने.
नऊ महिन्याचं आहे. बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
काय?
मागणी?
मागणी चाळीसपर्यंत झाले, चाळीस पंचेचाळीस.
बरं, मग शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
साठपर्यंत सोडायचं आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ए, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणऐंशी तेवीस शहाण्णव.
गाव?
गाव डिकसळ. डिकसळ.
डिकसळ.
डिक्स डिस्कळ डिकसळ.
ते आपला आहे का मामा? काय म्हणता किंमत?
सत्तर हजार सांगते.
सत्तर हजार. दाताला कसा आहे का? आदत आहे?
आजच आहे.
किती महिन्याचा आहे?
बारा तेरा महिन्याचा आहे.
बार कापलंच आहे का?
बारकं बी आपलंच आहे.
त्याचं काय सांगताय?
ते सांगतो तीस हजार रुपये.
बरं, ते किती किती महिन्याचं आहे?
ते आहे सात आठ महिन्याचे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे त्यांच्यापाशी, घेते सांगतो. नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
नाव आणि मोबाईल नंबर तुमचं.
लखन भाकरे, शहाण्णव सत्तावन्न साठ वीस अडुसष्ट.
गाव?
वेळापूर.
वेळापूर. काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं दीड लाख सांगतोय.
दीड लाख रुपये.
हं.
हा काळा बैल दाताला कसा आहे?
चौसा आहे, चौसा.
आणि तो पांढरा?
चौसा आहे.
दोन्ही चौसाचा आहे.
चौसा आहे.
बरं, कोणत्या कोणत्या कामाला वापरले यांना?
सगळ्या कामाला वापरायला.
शेती कामाला वापरले.
शेती कामाला सगळ्या वापर.
स्वभाव कसा आहे बैलांचा?
मारत नाही ते, काय नाही ते, टकाटक आहेत, गरीब आहे ते बैल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सीताराम सिद्धेश्वर बंडगर, सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट पंचवीस चाळीस.
महिम?
नाही, चिंचोली.
चिंचोली. किती म्हणता खोंडाचा?
ते पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती वयाचा आहे?
दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षाचा आहे. आदत आहे अजून, दात लावला नाही?
दात नाही लागला.
शेती कामाला झोपलाय का?
झोपलाय.
बरं, शेवट द्यायचं काय होईल मग?
दे पस्तीस वर हजार.
पस्तीस पर्यंत सोडायचं आहे. बा, काय सांगली किंमत? पंचेचाळीस. किती वयाचा आहे? दीड वर्ष वयाचं आहे. आदत आहे अजून. मागणी कुठं पण झालेली आहे काय मागणी? एकतीसला मागतेत. शेवट सोडायचं काय होईल? सोडायचं कुठपर्यंत? तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव चौसष्ट बत्तीस पंच्याण्णव तेहतीस.
नाव, गाव?
बामणी इथं, नाव दीपक आहे.
दादा, काय जोड आणली काय? काय सांगितलं एकट्या पहिल्याची? पन्नास. दाताला जुळलेला आहे. शेती कामाला वापरलेला आहे काय? काय म्हणता खोंडाची किंमत?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. आदत आहे का? दात लावला आहे?
आदत आहे, आदत आहे.
एकच आणला एवढा?
हा, एकच आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धेश्वर पांडुरंग देवकोते, गाव दायटी, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर झिरो नऊ सोळा त्र्याहत्तर.
बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी झाली अठरा एकोणीस.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
पंचवीसपर्यंत सोडायचं.
पंचवीस सोडायचा. कोणाच खोंड आहे? आपला आहे का? काय म्हणता किंमत?
ते सत सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दात लावला आहे का?
दात नाही अजून.
दात लावलेला नाही अजून. मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी पन्नासला मागते.
पन्नासला मागते. शेवट सोडायचा?
सोडायचं पंचावन्न.
पंचावन्नपर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं Annappa Gadve, Guddapur.
Mobile
Mobile number सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस एकोणनव्वद छप्पन.
बरं, स्वभाव कसा आहे खोंडाचा? काय मार्का वगैरे आहे का?
सभा नाही नाही मारत नाही मारत हां.
मार्का नाही, शांत स्वभावाचा आहे.